चेन्नईकडून सर्वाधिक धावा कुणी घेतल्या? ऋतुराजनं. चेन्नईसाठी सर्वाधिक भागीदारी कुणाची? ऋतू आणि शिवमची. चेन्नईकडून सर्वाधिक विकेट्स कुणी घेतल्या? पथिराणानं. तरीसुद्धा 4 बॉल खेळणाऱ्या धोनीमुळे चेन्नईचा विजय कसा काय झाला? मुंबई चेन्नई सामना जसा व्हायला पाहिजे तसा झाला. हार्दिकनं नाणेफेक जिंकली तरी सामना ऋतुराजच्या चेन्नईनं खिशात घातला. या सामन्यात ना टॉस ना ड्यू फॅक्टर कामाला आलं. इथं फक्त आणि फक्त दर्जेदार cricket चेन्नईला तारून गेलं. मुंबईनं पॉवर प्लेमध्ये दमदार गोलंदाजी करत चेन्नईला म्हणाव्यात अशा धावा करू दिल्या नाहीत. त्यानंतर ऋतुराज आणि शिवमनं चेन्नईच्या डावाला गती दिली. या दोघांनी 50 षटकामध्ये 150 धावांपर्यंत मजल मारून दिली. मात्र त्यानंतर शेवटच्या 4 षटकात म्हणजेच 26 चेंडूमध्ये चेन्नईला फक्त 36 धावाच करता आल्या होत्या. शेवटच्या षटकाच्या 4 चेंडू चेन्नई फार मजल मारेल असं वाटत नव्हतं. मात्र धोनीनं बाजीच पलटवली. त्यांना Hardik Pandya च्या 4 चेंडूत 20 धावा ठोकल्या. सलग 3 षटकार आणि शेवटच्या चेंडूवर 2 धावा करत थलानं चेन्नईची धावसंख्या 210 पर्यंत पोहोचवली. Hardik Pandya काही डेथ बॉलर स्पेशालिस्ट नाही. तो पॉवर प्लेमध्ये नवीन चेंडू टाकून असं काही मोठं धन पाडणारा गोलंदाज नाही. त्यांना गप्प मधल्या षटकामध्ये आपल्या गोलंदाजीचा कोरडा पूर्ण करावा. मात्र कर्णधार झाल्यापासून त्याला कधी नवीन चेंडू टाकायचा तर कधी शेवटचा षटक टाकायचा मोह होतो. चेन्नई विरुद्ध त्यांना तब्बल 7 गोलंदाज वापरले तरी त्याला डेथ ओव्हरमध्ये जसप्रीत बुमराला राखून ठेवता आलं नाही. इथंच त्याच्या कॅप्टन्सीचा दर्जा दिसून येतो. आता मुंबईच्या बॅटिंगकडे वळूया. मुंबईनं पॉवर प्लेमध्ये जशी ताकद दाखवायला पाहिजे होती तशी ती दाखवली. त्यांनी 6 षटकात नाबाद 63 धावा ठोकल्या. त्यातही Rohit Sharma च्या 42 धावांचं मोठं योगदान होतं. मात्र त्यानंतर चेन्नईनं हळूहळू मुंबईच्या फलंदाजांना व्यसन घालायला सुरुवात केली. पथिराणानं इथं ईशान किशन आणि सूर्यकुमार यादव हे 2 तगडे फलंदाज बाद करत मुंबईच्या धावगतीला ब्रेक आणला. त्यानंतर तिलक वर्मा आणि Rohit Sharma नं मुंबईची गाडी 5व्या गिअरमध्ये नेण्याचा प्रयत्न केला. मात्र पथिराणानं पुन्हा स्पीड ब्रेक करत तिलक वर्माची शिकार केली. यानंतर मुंबईकर मात्र चेन्नईकडून खेळणाऱ्या शार्दुल ठाकूर, तुषार देशपांडेनं ज्यावेळी धावांची गती वाढवायची त्यावेळी रोहितला शांत ठेवण्याला यश मिळवलं. 15व्या षटकात ठाकूरनं फक्त 2 धावा दिला तर 16व्या षटकात देशपांडेनं 3 धावा देत रोहितला टेन्शनमध्ये आणलं. हार्दिक कुचकामे ठरल्यानंतर टीम डेव्हिडनं रोहितचं टेन्शन कमी करण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र मार खाऊनही मुस्तफिजूरनं डेव्हिड समोर शरणागती पत्करली नाही. त्यानं 5 चेंडूमध्ये 13 धावा करणाऱ्या डेव्हिडला बाद केलं. पराभवाची भीती मुंबईच्या मनात घर करू लागली. रोहित मोठे फटके मारण्याची धडपड करत होता, मात्र CSKच्या पोरांनी त्याच्या मुसक्या चांगल्याच आवळल्या होत्या. साथीला असं तसं कोणी राहिलं नव्हतं तरी रोहित लढत होता. त्यानं षटक पूर्ण केलं. तो 63 चेंडूमध्ये खेळून 105 धावांवर नाबाद राहिला. चांगल्या स्ट्राईक रेटसाठी आग्रही असलेल्या रोहितला मात्र आजच्या सामन्यामध्ये तब्बल 10 षटके खेळूनही म्हणावी तशी मोठी झेप घेता आली नाही. चेन्नईच्या पोरांनी दमदार गोलंदाजी केली, मात्र चेन्नईच्या विजयात आणि मुंबईच्या पराभवात एक मोठा फरक दिसून आला. मुंबईचा पराभव 20 धावांनी झाला. या 20 धावा धोनीच्याच होत्या. त्यांना शेवटच्या 4 चेंडूमध्ये 20 धावा ठोकल्या होत्या. त्यामुळे शेवटच्या षटकात मुंबईसमोर आवाक्याबाहेरचं आव्हान आलं. इथं जर तरी 10 धावा कमी पडल्या असत्या तरी सामन्याचं चित्र वेगळं असतं, कारण रोहित नाबाद होता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.